नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली येथे महाशिवरात्री द्राक्षदिनानिमित्त फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हा महोत्सव तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात कल्पद्रुम क्रीडांगण, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, सांगली इथं होणार आहे. या महोत्सवात विविध फळांचं प्रदर्शन आणि विक्री यासोबतच विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. चित्रकला स्पर्धेचं विशेषत्व, चित्रकला स्पर्धा तीन गटांमध्ये आयोजित केली आहे. गट एक, इयत्ता पहिली ते तिसरी, विषय आपले आवडते फळचित्र, बक्षीस प्रथम क्रमांक एक हजार एक, द्वितीय सातशे एक्कावन्न, तृतीय पाचशे एक, उत्तेजनार्थ दोनशे एक्कावन्न रुपये. गट दोन, इयत्ता चौथी ते सहावी, विषय फळांची रचना चित्र, बक्षीस प्रथम पंधराशे एक, द्वितीय एक हजार एक, तृतीय सातशे एक्कावन्न, उत्तेजनार्थ पाचशे एक. गट तीन, इयत्ता सातवी ते दहावी, विषय फळ विक्रेते बाजार चित्र, बक्षीस प्रथम दोन हजार एक, द्वितीय पंधराशे एक, तृतीय एक हजार एक, उत्तेजनार्थ सातशे एक्कावन्न. गट चार, खुला गट, विषय पोस्टर चित्र तयार करणं, फळांचे मानवी आरोग्यास महत्त्व, बक्षीस प्रथम दोन हजार पाचशे एक, द्वितीय दोन हजार एक, तृतीय पंधराशे एक, उत्तेजनार्थ एक हजार एक. स्पर्धकांना कागद आयोजकांकडून पुरवला जाईल, परंतु इतर साहित्य स्वतः आणावं लागेल. ऑइल कलर वगळता कोणत्याही प्रकारचे रंग वापरता येतील. स्पर्धेचे नियम: स्पर्धकांनी पालकांसोबत सहभाग घेणं आवश्यक आहे. स्वच्छता राखणं महत्त्वाचं आहे. आयोजकांकडे अंतिम निर्णयाचे अधिकार राहतील. सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाईल. चित्रकला स्पर्धेत मोफत प्रवेश शुल्क आहे. महोत्सवाचं उद्घाटन समारंभ रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता होईल. या समारंभाला माननीय अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली, माननीय शुभम गुप्ता, आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, माननीय तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांची उपस्थिती असेल. बक्षीस वितरण समारंभ रविवारी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता होईल. स्पर्धेसाठी नावनोंदणी करण्यासाठी श्रद्धा पवार, संपर्क नव्याण्णव एकवीस तीस एक्क्याऐंशी चाळीस, रमणी कांबळे चौऱ्याण्णव शून्य पाच सत्याहत्तर शून्य तीन चौऱ्याहत्तर, सविता मुडे सत्त्याण्णव सदुसष्ट तीस साठ साठ यांच्याशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी मनोज वेताळ, कृषी विकास अधिकारी सांगली. या ठिकाणी दिनांक तेवीस ते सत्तावीस या दरम्यान फळ महोत्सवाचं जिल्हा प्रशासन त्याचबरोबर फळ महोत्सव समिती यांच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता मागच्या गेल्या वर्षीपासून आपण द्राक्ष महोत्सव घेतलेला होता. द्राक्ष उत्पादनासाठी अग्रेसर असलेला सांगली जिल्हा आणि या जिल्ह्यात द्राक्ष पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांची हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने महाशिवरात्रीच्या निमित्ताने द्राक्ष दिन म्हणून सुद्धा साजरा व्हावा या संकल्पनेतनं आपण हा द्राक्ष फळ महोत्सव या ठिकाणी घेत आहोत.
किती दिवस फळ महोत्सव आहे?
दिनांक तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये हा फळ महोत्सव होणार आहे. या फळ महोत्सवाच्या कालावधीमध्ये आपण द्राक्षापासून फळांपासून तयार केलेल्या पाककृती स्पर्धा, फळांपासून फळांची चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर महिलांसाठी फळ सजावट स्पर्धा आणि होम मिनिस्टर स्पर्धा अशा पद्धतीचे कार्यक्रम त्याच्यासोबत ठेवलेले आहेत.
टायमिंग?
आज या ठिकाणी हा तेवीस ते सत्तावीसच्या कालावधीमध्ये होणारा फळ महोत्सव सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.